केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी अतिसारग्रस्त पिंपरी माळेगाव गावाला दिली भेट. ग्रामस्थांनी साधला संवाद. ग्रामस्थांना शुद्ध पाणी पुरवठा करण्याच्या संबंधित यंत्रणेला दिले निर्देश. अतिसाराची लागण झालेल्या बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पिंपरी माळेगाव गावाला दिनांक 25 ऑक्टोबर रोजी केंद्रीय आयुष आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी भेट दिली. गावकऱ्यांशी संवाद साधला. दूषित पाण्यानं गावातील नागरिकांना अतिसाराची लागण झाल्याचे लक्षात येताच गावाला शुद्ध पाणी पुरवठा करण्यासंदर्भात तात्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणेला दिले आहेत. बुलढाणा जिल्ह्याचं शेवटचं टोक असलेल्या संग्रामपूर तालुक्यातील पिंपरी माळेगाव अडगाव येथे दूषित पाण्याचा पुरवठा झाल्यानं गावातील नागरिकांना पोटदुखी आणि अतिसारानं गावकरी त्रस्त झाले. सुमारे 2000 लोकसंख्या असलेल्या या गावाला वान धरणातून 140 गाव पाणी पुरवठा योजनेतून पाणी पुरवठा होतोय. 140 गाव योजनेतून गावातील सार्वजनिक विहिरीत येणाऱ्या पाण्याची पाईपलाईन लिकेज झाल्यानं घाण पाणी त्यात मिसळत आहे. या घटनेची माहिती मिळताच प्रत्यक्ष गावात जाऊन गावकऱ्यांसोबत संवाद साधला, अधिकाऱ्यांसोबत आढावा घेतला आणि गावाला तात्काळ स्वच्छ पाण्याचा पुरवठा व्हावा या संदर्भात सूचना दिल्या आहेत. 140 गाव योजनेतील पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचं लिकेज आणि इतर दुरुस्तीचं काम त्वरित करून पाणी हे टाकी सोडून ते ग्रामस्थांना नळाद्वारे पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून तात्काळ काम करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणेला दिलेले आहेत. गावातील नागरिकांना तात्पुरत्या स्वरूपात शुद्ध पाणी देण्यासाठी 2 सिंटेक्सच्या टाक्या बसवून पाणी देण्याचे निर्देश संग्रामपूरच्या गटविकास अधिकाऱ्यांना दिले. गावाच्या हनुमान मंदिरामध्ये ग्रामस्थांशी संवाद साधला. त्यानंतर गावाला पाणी पुरवठा करण्यात येणाऱ्या विहिरीवर जाऊन तिची पाहणी केली.